नमस्कार. तुमच्या घरीसुद्धा दुधी भोपळा पाहिला की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचं तोंड वाकडं होतं. भाजी काय, याच्यापासून कोणताही पदार्थ बनवून द्या, अजिबात खायला मागत नाहीत. पण आज मी तुमच्यासोबत एक अशी रेसिपी शेअर करते जी बनवल्यानंतर दुधी भोपळा तुमच्या घरी रोज जरी तुम्ही आणून खाऊ घातला ना तरी अगदी आवडीनं खातील आणि त्यांना समजणारसुद्धा नाही. आता हा दुधी भोपळा माझ्या घरीसुद्धा 4 ते 5 दिवस झालं आणून ठेवला होता. भाजी म्हटलं की कुणालाच खायला नको, मग मी हा पदार्थ बनवला आणि सर्वांनी न विचारता अगदी आवडीने आणि मनापासून पोट भरून खाल्ला. तर त्यासाठी सर्वात आधी काय करायचं, दुधी भोपळ्याची साल काढून घ्यायची. आता दुधी भोपळा कोवळा असेल किंवा ताजा असेल, साल नाही काढली तरीसुद्धा चालेल, पण हा दुधी भोपळा कोवळा तर आहेच, पण एक 4 ते 5 दिवस झालं मी आणून ठेवला होता, त्यामुळे याच्यावरची साल मी काढून घेणार आहे. पण साल काढण्यापूर्वी मी सर्वात आधी पुढचा आणि मागचा देठ मी याचा कट करून घेणार आहे. दुधी भोपळा दोन्ही बाजूनी कट करून घेतला की आता याची आपण साल काढून घेऊयात. तर इथे पहा, सर्व दुधी भोपळ्याची साल मी काढून घेतली आहे. त्यानंतर आता काय करायचं, इथे एका बाउलमध्ये मी पाणी घेतलंय, यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, कारण बऱ्याच वेळा दुधी भोपळा चिरला की तो लगेच काळा पडतो आणि दुधी भोपळा काळा पडू नये म्हणून या पद्धतीने पाण्यामध्ये मीठ घालायचं आणि या मिठाच्या पाण्यामध्ये हा दुधी भोपळा ठेवायचा, म्हणजे अजिबात काळा पडत नाही. आता पाण्यामध्ये मीठ टाकून घेतलंय, आता दुधी भोपळा आपण चिरून घेऊयात. तर या ठिकाणी दुधी भोपळा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने गोल आणि एकदम पातळ अशा स्लाइसमध्ये कट करून घ्यायचं आहे. पातळ म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त मोठ्याही नाहीत किंवा मध्यमही नाहीत, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अगदी त्याच पद्धतीने. तर इथे पहा, या अशा पद्धतीने दुधी भोपळ्याचे काप आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आता हे चिरून घेतलेले दुधी भोपळ्याचे काप थोडेसे चिरायचे आणि लगेच मिठाच्या पाण्यामध्ये घालायचे, म्हणजे अजिबात काळे पडत नाहीत. आता याच पद्धतीने राहिलेला दुधी भोपळासुद्धा आपण चिरून घेऊयात. आता या ठिकाणी मी पूर्ण एक दुधी भोपळा वापरलाय, तुम्हाला हवं असेल तर अर्धा दुधी भोपळा वापरू शकता, अर्धा तसाच ठेवून देऊ शकता. तर इथे पहा, सर्व दुधी भोपळा चिरून मी पाण्यामध्ये घालून ठेवलाय. अशा पद्धतीने पाण्यामध्ये घातला की तुम्ही पाहू शकता बराच वेळ झालं भोपळा चिरून घेतलाय तरीसुद्धा अजिबात काळा पडला नाहीये. आता आपण लगेच पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये 2 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं बेसन पीठ काढायचं. आता या ठिकाणी जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, एक अख्खा पूर्ण दुधी भोपळा वापरतीये मी हा पदार्थ बनवण्यासाठी. जर तुम्ही अर्धाच दुधी भोपळा घेतला तर या ठिकाणी बेसन पिठाचं प्रमाण कमी करा, म्हणजे एकच वाटी बेसन पीठ वापरा. ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं होतं त्या वाटीने अर्धी वाटी इथे मी रवा घेतलाय. रवा बारीक मोठा कोणताही चालेल, रवा वापरायचा नसेल तर तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल.
त्यानंतर इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. या ठिकाणी तुम्ही लसणाची किंवा आलं लसणाची जी रेडीमेड पेस्ट मिळते ती वापरली तरीसुद्धा चालेल. तर इथे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला सर्व लसूण मी या पिठामध्ये काढून घेतला आहे. त्याचप्रमाणे 1 वाटी बेसन पीठ वापरत असाल तर 5 ते 6 चमचेच रवा वापरा. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालूया. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक छोटा अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा आणि त्यानंतर एक छोटा अर्धा चमचा यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची. भाजलेल्या जिऱ्याची पावडर नक्की घाला, यामुळे या पदार्थाला चव खूप छान येते. आणि एक मोठा चमचा धणे पावडर, धणे पावडरसुद्धा थोड्याशा जास्त प्रमाणामध्येच वापरायची आहे. आणि 1 चमचा यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते, त्यामुळे जर तुम्हाला आणखी तिखट हवं असेल तर 1.5 चमचे तुम्ही यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर घालू शकता. त्यानंतर 1 चमचा यामध्ये मीठ घालायचं किंवा तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. मसाले घातल्यानंतर हे सर्व मसाले या पिठामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि गुठळ्या मोडत छान घट्टसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची. या ठिकाणी जी पेस्ट आपण तयार करतोय ती जास्त सैलसर करायची नाहीये, थोडीशी घट्टसरच ठेवायची आहे. त्यामुळे एकदम जास्त पाणी घालायचं नाही, लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि गुठळ्या मोडून घेत ही पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालत गुठळ्या मोडून घेत छान अशी स्मूथ पेस्ट तयार केली आहे. अजिबात जास्त सैलसर नाही आहे, जास्त पाण्याचं प्रमाण या ठिकाणी वापरलं नाही आहे. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण यामध्ये खायचा सोडा अजिबात वापरला नाही आहे आणि वापरणारसुद्धा नाही आहे. तर इथे बेसनची छान स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. दुधी भोपळासुद्धा चिरून झाला आहे. त्यासोबतच इथे तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. पीठ जास्त घट्टसरही नाही आहे किंवा जास्त सैलसरही नाही आहे. आता आपल्याला या ठिकाणी सर्वात महत्त्वाची एक स्टेप करून घ्यायची आहे, पण त्यापूर्वी गॅसवर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम होतं आहे तोपर्यंत राहिलेली जी महत्त्वाची स्टेप आहे ती आपण करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एका ताटामध्ये टिश्यू पेपर म्हणजे किचन पेपर टाकून घेतले आहेत. आता काय करायचं, जो दुधी भोपळा आपण चिरून घेतला आहे, गोल त्याच्या चकत्या तयार करून घेतल्या आहेत, त्या अशा पद्धतीने पाण्यामधून काढायच्या आणि टिश्यू पेपरवरती ठेवायच्या. म्हणजे यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल आणि या ज्या चकत्या आहेत ना त्या पूर्णपणे कोरड्या होतील. तर आता याच पद्धतीने राहिलेल्या सर्व दुधी भोपळ्याच्या चकत्यासुद्धा मी याच्यावरती काढून घेते. तर इथे पहा, सर्व दुधी भोपळ्याच्या चकत्या मी या टिश्यू पेपरवरती काढून घेतल्या आहेत. त्यानंतर इथे पहा, आपला बेसनचा जो घोळ आहे म्हणजे बॅटर आहे ते सुद्धा तयार आहे. कढईमध्ये जे तेल गरम करायला ठेवलं होतं ते सुद्धा छान गरम झाले. थोडंसं पीठ कढईमध्ये टाकायचं. पीठ कढईमध्ये टाकल्यानंतर पाहू शकता लगेच वरती येते, म्हणजे तेल जसं आपल्याला हवं आहे तसं एकदम परफेक्ट गरम झालं आहे.
त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा, दुधी भोपळ्याची चकती घ्यायची, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अगदी त्या पद्धतीने बेसन पिठाच्या बॅटरमध्ये बुडवायची आणि तेलामध्ये सोडायची. जास्त पिठामध्ये बुडवायची नाही, अगदी अलगद हातानेही बुडवून घ्यायची आणि लगेच तेलामध्ये सोडायची. या पद्धतीने तुम्ही हे दुधी भोपळ्याचे जर भजी बनवले ना तर भजी तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण सोडा वापरला नाही आहे तरीसुद्धा छान टम्म फुगतात आणि लसूण घातला आहे बॅटरमध्ये, त्यामुळे भजी चवीला इतकी अप्रतिम होतात की घरचे दुधी भोपळा आहे म्हटल्यावरती सुद्धा नाक न मुरडता आवडीने खातील. तर इथे पहा या पद्धतीने दुधी भोपळ्याचे काप बेसन पिठामध्ये बुडवून मी यामध्ये सोडणार आहे. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे, मोठा किंवा लो करायचा नाही. गॅसचा फ्लेम मोठा ठेवून जरी दुधी भोपळ्याची भजी तुम्ही त्यामध्ये सोडून तळून घेतली तर वरून लगेच रंग बदलू शकतो आणि भजी आतून तशीच कच्ची राहू शकतात. जर मंद आचेवरती ठेवून जर भजी तेलामध्ये सोडली तर लगेच तेल त्यामध्ये ऑब्झर्व होईल आणि भजी तेलकट होतील. तर मध्यम आचेवरतीच गॅस ठेवायचा आणि भजी तेलामध्ये सोडून घ्यायची. एकावेळी जास्त भजी तेलामध्ये सोडायची नाहीत, एक 8 ते 9 भजी फक्त तेलामध्ये सोडायची. मध्यम आचेवरती अलटीपलटी करत छान अशी तळून घ्यायची. भजी तेलामध्ये सोडल्यानंतर एक अर्धा मिनटं झाऱ्याने किंवा चमच्याने अजिबात हलवायची नाहीत. अर्धा मिनिटानंतर पुन्हा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. आता या ठिकाणी तुम्ही भजी पाहू शकता, छान टम्म फुगले आहेत आणि आपण यामध्ये सोडा वापरला नाही आहे तरीसुद्धा भजी ही छान कुरकुरीत तयार होतात आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत, कारण आपण बेसन पीठ छान असं फेटून घेतलं आहे. आणि या ठिकाणी पहा छान सोनेरी रंग येईपर्यंत ही सर्व भजी मी तळून घेतली आहेत. भजी पूर्ण तळून झाले आहेत तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता आहे अशी छान टम्म फुगलेली आहेत. आणि खरं सांगू का, थंड झाली तरीसुद्धा ही भजी आहे अशी टम्म फुगलेलीच राहतात आणि विशेष म्हणजे अजिबात तेलकट होत नाहीत. सर्व भजी मी काढून घेतली आहेत. आता राहिलेली भजीसुद्धा जसं मी आधी दाखवलं त्या पद्धतीनेच एक एक करून तेलामध्ये सोडायची आणि मध्यम आचेवरती छान अशी तळून घ्यायची. भज्याची एक बॅच तळून घेतली की एक मिनिटभर गॅसचा फ्लेम मोठा करायचा, तेल पुन्हा नॉर्मल टेम्परेचरवर गरम होऊ द्यायचं, पुन्हा गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि पुन्हा यामध्ये भजी सोडून घ्यायची. तर इथे मी दुसरी बॅच भज्याची तेलामध्ये सोडून घेतली आहे. ही दुधी भोपळ्याची भजीसुद्धा तुम्ही पाहू शकता एकसारखी छान टम्म फुगली आहेत. आणि आता याच पद्धतीने ही भजीसुद्धा अलटीपलटी करत मी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतली आहे. आता राहिलेली भजीसुद्धा याच पद्धतीने तळून घेते. दुधी भोपळ्याची भजी तळून घेतल्यानंतर लगेच त्याच तेलामध्ये मी थोड्याशा मिरच्यासुद्धा तळून घेतल्या. भजी आहेत म्हटल्यावरती तळलेल्या मिरच्या तर हव्याच.
आणि इथे आपली मस्त चटपटीत जिभेची चव वाढवणारी दुधी भोपळ्याची खमंग भजी बनवून तयार झाली आहेत. तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही दुधी भोपळ्याची भजी नक्की बनवून पहा. टोमॅटो केचपसोबत मी सर्व केली होती, तुम्ही हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकता. आपण यामध्ये लसूण वापरला आहे, त्यामुळे तसं तर केचप सॉस कशाचीही गरज नाही. ही भजी तुम्ही अशीच मिरचीसोबत खाल्ली तरीसुद्धा अप्रतिम लागतात. त्यासोबतच भजी तुम्ही पाहू शकता बराच वेळ झालं तळून तरीसुद्धा आहे अशी टम्म फुगलेली आहेत. आणि आमच्या घरी तरी दुधी भोपळ्याची भजी दुधी भोपळ्याकडे न पाहणाऱ्यांनीसुद्धा अगदी आवडीनं खाल्ली, इतकी भारी झाली होती. तर तुम्हीसुद्धा एकदा ही दुधी भोपळ्याची भजी माझ्या या पद्धतीने नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच रेसिपीज जर पाहायच्या असतील तर कमेंट करून मला सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या Cook with Sarita या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सर्व व्हिडिओज तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद.